नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे हेल्दी ड्रायफ्रूट्स लाडू कसे बनवायचे आणि त्यासाठी काय काय लागले साहित्य. तर वेळ न वाया घालवता करूया आपण आता रेसिपीला सुरुवात आणि पाहूया कसे बनवले ड्रायफ्रूट्स लाडू. गॅसवरती एक कढई ठेवा, त्यामध्ये तूप घाला. तूप घातल्यानंतर त्यामध्ये बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे, पिस्ताचे तुकडे, आणखीन इतर ड्रायफ्रूट्स तुम्हाला घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. सर्व ड्रायफ्रूट्स हे तुपामध्ये भाजून घ्या व्यवस्थित, त्यातील पूर्ण मॉइश्चर जाऊ दे. तर अशा पद्धतीने इथे आता सर्व ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर 1 चमचा खसखस घाला आणि सर्व आता भाजल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्या. त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घाला आणि त्यानंतर खोबऱ्याचा खीस घाला. हा जो खोबऱ्याचा खीस आहे तो मी मार्केटमधून तयार आहे तोच आणलेला आहे. तुम्ही तुमच्या घरी खोबरं असता खिसून तो सुद्धा तुम्ही ह्या लाडूमध्ये वापरू शकता. तर खोबरं हे व्यवस्थित भाजून घ्या आणि खोबऱ्याचा खीस भाजल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्या. तर इथे आता खोबऱ्याचा खीस छानपैकी भाजलेला आहे. आता डिशमध्ये काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये 1 चमचा परत मी तूप घातलं आणि 1 बाऊल खजूर घातली. खजूरच्या सर्व ब्या काढून घ्यायच्या आणि तुपामध्ये मऊ होईपर्यंत खजूर व्यवस्थित परतून घ्यायचा. छान असा मऊसर होऊ दे, बारीक गॅसवरती मऊ होऊ दे, फास्ट गॅस ठेवू नका. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला मऊ खजूरचा गोळा आता तयार झालेला आहे. आता सर्व आपण ड्रायफ्रूट्स पदार्थ एकत्र करून घेऊया. त्यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पावडर घाला आणि खजूर फार गरम आहे म्हणून सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्या. व्यवस्थित असं चमच्याने आधी सुरुवातीला मिक्स करायचं आणि नंतर मग सर्व हे हाताने व्यवस्थित मळून घ्यायचे. Healthy dry fruits ladoo recipe आज मी दाखवत आहे तुम्हाला. आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आता सर्व आपण हाताने गोळा मळून घेऊया. छान असा एकजीव करून घेऊया गोळा.
सर्व ड्रायफ्रूट्स मी आता हे तुपामध्ये भाजून घेऊन एकत्र असा हा मस्त गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि आता हवे ते आकाराचे आपल्याला आपण लाडू वळायचे आहेत, लहान मोठे जसे तुम्हाला हवे तसे तुम्ही लाडू बनवू शकता. छान असा गोळा आता आपला तयार झालेला आहे. आता इथे सर्व लाडू मी आता वळून घेते. हे पहा किती छान लाडू होतो. तर अशा आता पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेते. हे पहा ड्रायफ्रूट्स लाडू. तर इथे आता सर्व ड्रायफ्रूट्स लाडू माझे तयार झालेले आहेत. आणि हा खोबऱ्याचा किस मी वरून थोडासा लाडूंना लावलेला आहे. मग कशी वाटली माझी ही ड्रायफ्रूट्स लाडू रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.